तर गाईज गुड आफ्टरनून. तर आता आपण निघालेलो आहोत. हे बघा भाविका, देवांशी आणि मी आपण निघालेलो आहोत. आज आमचा भाऊ आउट ऑफ इंडिया फिरायला चाललेला आहे, तर त्यांना एअरपोर्टला सोडायला आम्ही जाणार आहोत. तर चला आता आपण आपल्या गाडीमध्ये बसणार आहोत आणि पुढे जाणार आहोत. आता बघा आपण सर्व बॅग भरलेले आहेत. हे बघा हितांशू पाटील, मनीष पाटील. मग कसं वाटतं तुम्हाला आता?
खूप मस्त.
हा खूप मस्त ना.
खूप मस्त.
चल आता आपण एअरपोर्टला जाणार आहोत, ठीक आहे. चला हे बघा पूर्वा आहे. पूर्वा कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
हा चला आता आपण निघूया एअरपोर्टला. तर हितांशू मला एक सांग, तू कुठे जाणार आहेस?
हम्म. आम्ही सांगणार नाही कारण की सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे, ओके मग ठीक आहे. आपण एअरपोर्टला गेल्यावर आपण काहीतरी रिव्हील करू ते, ठीक आहे. तर चला आपण जाऊया पुढे.
आमचं आहे. तर गाईस
तर चला कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
तर चलो Mumbai T two airport, Chhatrapati Shivaji Maharaj terminal two ला आपण आता जाणार आहोत. तर तिथून पुढचा प्रवास मनीष पाटील यांचा सुरू होणार आहे. तर चला. तर गाईस बघा तुम्ही बघू शकता, ही आहे आमच्या घणसोली गावाच्या राईटला असलेली झाडी. एकदम दोन्ही बाजूला रस्त्याच्या झाडी आहे आणि छान असं एकदम थंडावा असं वाटतं की आजूबाजूला काहीच नाहीये. राईट साइड लेफ्ट साइडला तुम्ही बघू शकता, हे आहे पुरातन सद्गुरू हॉस्पिटल. ही आता वास्तू आहे ना की बरेच वर्ष झाली ती पडीक राहिलेली आहे. आणि हे बघा लेफ्ट साइडला आहे घणसोली गावाचं मुख्य प्रवेशद्वार. आणि समोर तुम्हाला दिसते शेतकरी शिक्षण संस्थेचे घणसोली विद्यालय. खूप ही जुनी विद्यालय आहे, जवळपास पन्नास वर्षापेक्षा जास्त झालेले आहेत आणि खूप मोठी मोठी लोक या विद्यालयातून शिकून गेलेले आहेत. पुढे बघू शकता तुम्ही आहे आपली train, trans harbour railway train.
ठाणे ते पनवेल, ठाणे ते वाशी ही ट्रेन आता आपण इथून लेफ्ट टर्न घेणार आहोत आणि आपण घणसोली बेलापूर हायवेला लागणार आहोत. हायवे हा सर्वात जुना रस्ता आहे, आता नवीन केलेला आहे, पण जी आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिली एस टी महामंडळाची बस सुरू झाली ती बस सुरू झाली होती घणसोली सॉरी ठाणे ते बेलापूर. ही पहिली एस टी महामंडळाची पहिली बस सुरू झालेली होती. तर असा या रोडचा इतिहास आहे आणि याच रस्त्याने ती बस जायची ठाणे ते बेलापूर. तर म्हणून हा एक ऐतिहासिक रस्ता आहे. लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता, हे आहे रबाळे स्टेशन, घणसोली नंतर येतं.
वनदेवी माते की.
जय.
मित्रांनो, या रबाले गावाच्या एम I D सीच्या ठिकाणी आपलं पुरातन असं देवी मातेचं म्हणजे वनदेवी मातेचं मंदिर आहे. त्यामुळे आपण आता जयघोष केला, वनदेवी माते की
जय.
जाताना काय तर
हे बघा मित्रांनो, कुठल्या तरी लग्नाची गाडी चाललेली आहे. शुभमंगल सावधान. हे ऐरोली ब्रिज खूप जुना आहे, जवळपास पंचवीस वीस पंचवीस वर्ष झाले असतील. कहो ना प्यार हे ची शूटिंग इथं झाली होती. जो ऋतिक रोशन बाईक वरून ऍक्सिडेंट होऊन पाण्यामध्ये पडला होता ना, ती शूटिंग इथे झालेली होती. तर बघा तुम्ही किती जुना असा हा ब्रिज असेल. हा ब्रिज नवी मुंबई आणि मुंबईला जोडतो. मागे आहे ऐरोली आणि पुढे गेल्यानंतर आपण भांडूप मुलुंड साईडला आपण पोहोचणार आहोत. मग तिथून आपण लेफ्ट घेऊन एअरपोर्टच्या दिशेने जाणार आहोत. तर गाईज, आता आपण लेफ्ट घेतलेला आहे. हा आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि इथून आपल्याला पवईला जायचं आहे. पवईवरून लेफ्ट घेऊन मग आपण अंधेरीमध्ये जाणार. मग अंधेरीमधून आपण, हे बघा लेफ्ट साईडला पालखी चालली आहे. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची.
अरे आपण एअरपोर्टला चाललोय ना, तर विमानतळाचा एअरपोर्टचा कुठला तरी गाणी बोला ना.
तर आमची आईच गावांची, आमचा बापूस बियांचा, आमची आईच गावांची, नवे मुंबईच्या एअरपोर्टला पाटीला दिबा पाटलांची, नवी मुंबईच्या एअरपोर्टला पाटीला दिबा पाटलांची.
गावाची
Very good.
अमर रहे, अमर रहे पाटील, अमर रहे.
हा हात दे. पहिला
इमान गो उडते आकाशान गो, इमान गो उडते आकाशान गो,
जो तो विमान गो आकाशान, आई माझी नान गो, विमान गो आकाशान, आई माझी विमानान गो.
आकाशान विमानान
अजून विमानाचं गाणी दुसरा.
आता इथं तो तो तो
ओ माली आलेला माल्यान घातला दुकान, माली आलेला माल्यान घातला दुकान, माली आला बायांच्या घरी, माली आला बायांच्या घरी, बाय माझ्या वरच्या मजल्यावरी न बाय.
माली.
इकडे बघ, पुढे हो. दिसत नाही.
Aeroplane aeroplane up in the sky.
निघलो आता.
Where you are going? You are so high.
मी पोचलो का? हा हा, चालेल चालेल, येतो.
Flying so high. You are very
कोण?
You are very bye.
Parekh.
तर गाईज हा बघू शकता, हा आहे लेफ्ट साइडला पूर्ण पवई एरिया. तर इथं छान असं हिरानंदानी गार्डन पण आहे लेफ्टला गेल्यावर, आणि खूप छान छान हॉटेल आहेत, कॉर्पोरेट पार्क आहेत, ऑफिसेस आहेत. तर एकदा आम्ही दोन तीन वेळा गेलो होतो तिकडं गार्डनला आणि हॉटेलमध्ये, पण आपल्याला आता एअरपोर्टला जायचं म्हणून आपण आता पुढे जाणार आहोत.
बघा गाईस, राईट साईडला तुम्ही बघू शकता, हे आहे पवई लेक. खूप मोठी लेक म्हणजे तलाव आहे. तर याच्यामध्ये मगरमच्छ म्हणजे मगर पण आहेत याच्यात.
बघा गाईज, आता आपण अंधेरी अं, घाटकोपर लिंक रोडला पोहोचलेलो आहोत. वरती तुम्ही बघू शकता हा आहे मेट्रोचा रेल्वे स्टेशन. आणि आता पुढे जाऊन आपण राईट घेणार आहोत एअरपोर्टच्या दिशेने. आता आपल्याला किती, आपण पाच मिनिटात पोहोचू. लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता हे आहेत सर्व अंधेरीचे ऑफिसेस. शुक्रवारी रात्री ह्या संध्याकाळी पूर्ण या रोडमध्ये सर्व हॉटेलमध्ये कॉर्पोरेट वाल्यांचे पार्ट्या चालू असतात. बघा आपण आता राईट साईडला एअरपोर्टला टर्न घेतलेला आहे. मावशी फास्ट फास्ट धावत आहेत. बघा इथं हा पाम रोड आहे, सर्व बाजूला मध्ये दिसतात तुम्हाला सर्व पामची झाडं आहेत. Palm Jumeirah Dubai. आता थोड्याच वेळात आपण एअरपोर्टला पोहोचणार आहोत.
पाच नंबरला बालाजी गार्डन.
तर गाईज बघा, हे आहे जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल. आता आपण लवकरच एअरपोर्टला पोहोचणार आहोत.
कुठे
ते बघ खाली दिसले.
What? Really? Can I see?
विमान आला बघ.
किती मोठा आहे इंडिगो आपली बाबा. मला आपली प्लेन बघितली बाबा आपली इंडिगो. Mummy, vending machine. हा वेंडिंग मशीन चांगली. दादा, बाय बाय बाय
तर बघा गाईज, फायनली आपण एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. सगळी मंडळी आता बॅग काढत आहेत. आता बघा, सर्व बॅगेज इथं आता उतरलेल्या आहेत आणि आता आपण गाडी पार्क करून येऊया.
अरे मामा, लवकर ये, लवकर ये. काय याला विमान यावाचा टाइम झाला. ये लवकर मामा, ये. ए मामा.
हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा.
तर गाईज, चला आता लवकर लवकर यांना इमिग्रेशनचा टाइम झालेला आहे. तर दिदू, दादाला बाय बाय कर.
नाही, साक्षी फ्लाईट.
अच्छा तो हम चलते हैं.
आते हैं.
हा, आपल्या एंट्रीच्या लाईनला लागलेले आहेत. तर चलो, सावकाश जा, एन्जॉय करा, सावकाश या. तर गाईस, तुम्ही बघू शकता एअरपोर्टच्या समोर किती मोठा असा भारतीय झेंडा आहे, इंडियन फ्लॅग आहे. त्याच्यासमोर बघा कशी छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे. छान सुंदर अशी प्रतिमा आहे. तर आता आपण आपल्या भाऊ मनीषला एअरपोर्टवर ड्रॉप केलेला आहे आणि आता आपण घरच्यासाठी निघणार आहोत. तर चला, बाय बाय. तर चला मित्रांनो, आता आपण मनीष, पूर्वा आणि हितांशूला एअरपोर्टला ड्रॉप केलं आणि आपण घरच्या रस्त्याला चाललो आहोत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.